नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांच्याचकडे बांगड्या ह्या असतात. मग तुम्ही या बांगड्यांना कधी फ्रीजमध्ये ठेवून बघितलं आहे का, किंवा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपला या ठिकाणी काय फायदा होऊ शकतो हे कधी जाणून घेतलं आहे का? तर आपल्या महिलांकडे वेगवेगळ्या प्रकारच्या भरपूर अशा डिझाईनच्या वेगवेगळ्या बांगड्या असतात. तर या बांगड्यांना जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर तुमची भरपूर पैशांची बचत कशी होईल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. पण त्याचबरोबर अजून काही महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी तुमच्यासोबत शेअर करते, ज्या तुमच्या रोजच्या कामामध्ये खूप फायद्याच्या ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर चला सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे औषधांच्या पाकिटांसाठी. आता औषधं कुणाच्या घरात आणली जात नाही असं अजिबात नाही आहे, सर्वांच्याच घरामध्ये अशा गोळ्यांचे पॅकेटही असतात. आपण त्यातल्या गोळ्या खाऊन घेतो, परंतु ही पॅकेट जे आहे टाकून देतो. तर असे पॅकेट जर तुमच्याकडे असेल तर ते टाकून अजिबात द्यायचे नाही आहे. आज आपण या पॅकेटचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत, ज्यामुळे तुमचं भरपूर मोठं काम जे आहे ते सोपं होणार आहे. तर बघा, सर्वात आधी व्यवस्थित ज्या पाकिटाला क्लीन करून मी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कापूस. आता सणासूद म्हटली की आपल्याला भरपूर असे दिवे लावावे लागतात. आता त्यात तर दिवाळीचं जवळच येते. दिवाळी म्हटलं की आपल्याला जेवढे दिवे आपण लावतो तेवढे कमीच वाटतात. तर अशा वेळेस या दिवे दिवे लावण्याची अगदी सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून दिवाळीमध्ये तुमची अजिबात धावपळ होणार नाही. तर बघा, मी या ठिकाणी फुलवाती तयार करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला भरपूर अशा म्हणजे जेवढ्या पॅकेटमध्ये ते बा जागा आहे ठेवण्यासाठी तेवढ्या भरपूर अशा फुलवाती आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा, तुम्हाला जेवढ्या काही शक्य होतील तेवढ्या फुलवाती आपल्याला तयार करून घ्यायच्या आहे अशा पद्धतीने. आणि याच फुलवाती आपल्याला दिवाळीमध्ये खूप जास्त कामी येणार आहे. आता दिवाळी म्हटलं की आपल्याला भरपूर कामं असतात, त्यामध्ये रांगोळी काढणं असतं, फराळ बनवायचं असतं, त्यामध्ये भरपूर आपल्याला स्वतःचीही तयारी करायची असते. आणि अशा वेळेस जर हे दिवे लावत जर बसलो सुरुवातीलाच, म्हणजे त्यावेळेस काय होतं की वेळही खूप लागतो आणि बाकीचं सर्व आपल्याला मजा मस्ती करण्यासाठी वेळही पुरत नाही. तर अशा वेळेस तुम्ही सुरुवातीलाच ही दिवे तयार करून ठेवू शकता. तर बघा, मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. तुम्ही तेलाचा वापर करू शकतात, पण शक्यतो तुपाचा केला तर अगदी छान. तर बघा, आता जे काही औषधांचं पॅकेट आहे त्या पॅकेटमध्ये आपल्याला ह्या ज्या फुलवाती आहे त्या ठेवायच्या आहे. तुम्ही कुठल्याही गोळ्यांचं पॅकेट घेऊ शकतात, गोल आकाराचं किंवा अशा प्रकारे चौकोनी आकाराचं ज्या गोळ्याचं पॅकेट असतं ते सुद्धा तुम्ही वापरलं तरीही चालेल. आणि बघा, अशा पद्धतीने मी ज्या काही फुलवाती तयार केल्या त्या अशा पद्धतीने आपल्याला या पॅकेटमध्ये ठेवायच्या आहे. आता तूप घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता किंवा मेणबत्तीचं पाणी असं मेणबत्तीला मेल्ट करून त्याचं पाणी टाक, दोघांचाही वापर तुम्ही करू शकता. तर बघा, मी या ठिकाणी तुपाचा वापर करत आहे. अशा पद्धतीने सर्व ज्या वाती आहे त्या आपल्याला अशा पूर्ण भिजवून घ्यायच्या आहे तुपामध्ये. अगदी सोपी पद्धत आहे परंतु खूप कामाची आहे, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा. तर बघा आता सर्व तुपाच्या वाती आहे मी या ठिकाणी भिजवून घेतल्या आहे. आता ह्या वातींना आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे किंवा तुम्ही दिवाळी येईपर्यंत साधं नॉर्मल फ्रीजमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल. तर बघा दहा मिनिटांसाठी मी याला फ्रीजमध्ये फ्रीझरमध्ये ठेवलं होतं आणि त्यानंतर बघा आता दिवाळी आली की आपण फक्त या यामधली वात घ्यायची आहे आणि पेटवायची आहे. मग तुम्ही मातीचा दिवा जरी लावत असाल त्यामध्ये सुद्धा ही वात ठेवू शकतात आणि जास्त जर तूप टाकलं तुम्ही तर जास्त वेळ ही वात जी आहे ती जळते, हा दिवा जळतो, त्यामुळे तुमची अजिबात धावपळ देखील होणार नाही आणि दिवाळी येण्याच्या आधी तुम्ही अशा भरपूर अशा वाती तयार करून ठेवू शकतात, ज्या की व्यवस्थित सेपरेटसुद्धा राहतात आणि दिसायलाही सुंदर राहतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला वापरायलाही सोपं जातं. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे बघा मी या ठिकाणी सॉक्स घेतलेला आहे आणि जुना ब्रश आपल्याला लागणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोहोचला ते आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. तर बघा मी या ठिकाणी सॉक्स घेतलेला आहे, लहान मोठा कुठलाही सॉक्स तुम्ही वापरू शकतात. मी माझ्या ला मुलाचा लहान सॉक्स होता तोच या ठिकाणी यूज करत आहे आणि अशा पद्धतीचा जो आपला टूथब्रश असतो, जुना झालेला खराब झालेला एखादा एखादा टूथब्रश आपल्याकडे जो असेल तो घ्यायचा आहे आणि सॉक्समध्ये टाकायचा आहे. त्यानंतर ब्रशची जी वरची साईड असते बघा त्या ठिकाणी आपल्याला रबर बँड लावायचा आहे, अशा पद्धतीने पूर्ण पॅक करून घ्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे, यामुळे आपली भरपूर मेहनतसुद्धा वाचणार आहे, सोबतच वेळही खूप कमी जाणार आहे. तर बघा आता हे तयार झालं. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी हार्पिक घ्यायचं आहे, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं आणि हार्पिक जो वरचा ब्रशचा जो भाग असतो बघा त्यावरती व्यवस्थितरित्या अशा पद्धतीने टाकायचा आहे, ज्या पद्धतीने मी टाकला आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण कसा आणि कुठे करणार आहोत ते ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा दिवाळी म्हटलं की आपण असे कानन कोपरे घराचे क्लीन करत असतो, त्यामध्येच आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि अशा प्रकारे बघा भिंतीवरती एखाद्या कोपऱ्यांवरती असे काळे डाग पडलेले असतात, जे की पाण्यानेही धुवू शकत नाही आणि बघा खूप असं म्हणजे घासणीने जर घासलं तर कलरही खराब होतो. तर जो तुमच्याही भिंतींवरती किंवा अशा ठिक एखाद्या कोपऱ्यावरती जर असा डाग असेल तर तुम्ही या पद्धतीने क्लीन करू शकता आणि रिझल्ट अगदी तुम्हीच बघा, ज्या ठिकाणी काळा झालेलं होतं ते अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये स्वच्छ देखील होतं, सोबतच आपलं घर देखील छान क्लीनसुद्धा होतं. आता तुम्ही पेनाचे डागसुद्धा याच पद्धतीने काढू शकतात किंवा लहान मुलांनी इथे तिथे कुठेही असे खराब हात जर भिंतींवरती लावलेले असेल तर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही याच पद्धतीने क्लीन करू शकतात किंवा बऱ्याचदा तेलाचे डागसुद्धा आपल्या भिंतींना असतात, सोप्याच्या ठिकाणी आपण डोक्याला भिंतीला डोकं टेकून बसतो त्यावेळेसुद्धा तुम्ही ही ट्रिक ट्राय करू शकता. आता त्यानंतरची सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे बांगड्यांसाठी. आपल्या महिलांना जेवढ्या बांगड्या घेऊ ना तेवढ्या कमीच असतात, परंतु ह्या बांगड्या आपण एवढ्या महागड्या घेतो कारण खूप जास्त पैसे देखील आपल्याला ह्या बांगड्या घ्यायला लागतात आणि त्यावरती जे छोटे छोटे वर्क असतं, छोटे छोटे डिझाईन केलेलं असतं, त्या काही जास्त दिवस राहत नाही, कधी पूर्ण गळूनसुद्धा जातं. कारण आपण रोज रोज अशा ब्रँडेड हेवी बांगड्या ज्या काही रोज रोज घालत नाही. तर जर तुमच्याही घरामध्ये अशा बांगड्या असतील आणि त्याची जर वर्क जर निघत असेल, त्यावरती हेवी वर्क असतं ते जर निघून जात असेल तर ही ट्रिक तुमच्यासाठी खरंच खूप फायद्याची ठरणार आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा, भरपूर पैशांची तुमची बचत होणार आहे. तर बघा, आपल्याला फ्रीजमध्ये ह्या बांगड्या ठेवायच्या आहे दहा मिनिटासाठी किंवा अर्ध्या तासासाठी सुद्धा तुम्ही ह्या बांगड्या अशाच ठेवू शकतात आणि खूप फायद्याचा हा व्हिडिओ ठरणार आहे. ही ट्रिक खरंच खूप फायद्याची ठरणार आहे. आता बघा, दहा मिनिटासाठी किंवा अर्ध्यासाठी मी अर्ध्या तासासाठी तुम्ही बांगड्या ठेवल्यानंतर पुन्हा याला काढून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा फायदा नेमका काय झाला, तर बघा, ज्या बांगड्यांचे जे मोती वर्क असतात ते काही दिवसानंतर निघतं. जर फ्रीजमध्ये आपण हे ठेवलं तर त्यातला जो गम असतो, चिकटपणा असतो तो अजून पॅक होतो आणि त्यातली जी खडी असतात, वर्क असतं ते अजिबात निघत नाही आणि आपली बांगडी देखील जास्त दिवस राहते. तुमच्याही घरामध्ये जर अशा छान स्टोनच्या जर बांगड्या असतील तर एकदा ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बांगडीवरचं जे वर्क आहे, खडी आहे ते अजिबात निघणार नाही, जास्त दिवस बांगडी आहे तशीच राहील. ट्रिक आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.